शेतकऱ्यांच्या खात्यावर जूनच्या पहिल्याच दिवशी तब्बल 4 योजनेचे पैसे जमा होणार आहेत. शेतकरी बांधवांनो, त्या 4 योजना आपण पुढे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिलीच मोठी योजना आहे पीक विमा. मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकऱ्यांना खरीप 2024 अंतर्गत 25% अग्रिम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली गेली. मात्र उर्वरित 75% पीक विमा कधी जमा होणार असा प्रश्न शेतकरी वर्गातून विचारला जात होता. तर मित्रांनो, काळजी नसावी, कारण सोमवारी म्हणजेच 2 जून 2025 रोजी 75% अग्रिम जमा करण्याचे आदेश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले आहेत. दुसरी मोठी योजना आहे तात्काळ मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर. मित्रांनो, राज्यात मागील 10 ते 12 दिवसात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून त्याचे पंचनामे करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले होते. मात्र आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणतेही निकष न लावता सरसकट मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा असे आदेश दिले आहेत. मदतीची रक्कम सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तिसरी मोठी योजना नमो शेतकरी योजना. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6 हप्ते जमा झाले असून शेतकऱ्यांना 7वा हप्ता कधी मिळणार याची आस लागली होती. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मंजूर झाला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर 12 जून 2025 रोजी वर्ग केला जाणार आहे. चौथी मोठी योजना PM किसान. PM किसान योजनेअंतर्गत आत्तापर्यंत 19 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले असून शेतकरी बांधव 20व्या हप्त्याची वाट बघत आहे. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता जाहीर व मंजूर करण्यात आला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर येणाऱ्या 12 जून 2025 रोजी वर्ग केला जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, या होत्या सर्वात मोठ्या 4 योजना. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.